जय हिंद मित्रांनो, Swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की मुंबईचे ग्राउंड कधी सुरुवात होतील, जेणेकरून तुम्हाला किती आतापासून किती वेळ भेटला जाईल आणि तुम्हाला कसं नियोजन लावता येईल की मुंबईच्या ग्राउंडमध्ये आणि बाकीच्या जिल्ह्याच्या ग्राउंडमध्ये नेमका वेळ किती भेटेल. तर बघा मित्रांनो, आपण ज्या वेळेस बाकीच्या जिल्ह्याचे ग्राउंड चालू होतात किंवा ग्राउंड बाकीच्या जिल्ह्याचे संपतात त्यानंतर मुंबईचे ग्राउंड सुरुवात होते. तर ह्याचं कारण तुम्हाला पण माहीत आहे, कारण बघा मुंबईला जागा जास्त असल्या कारणाने फॉर्मसुद्धा जास्त येतात आणि फॉर्म जास्त आल्यानं आल्यामुळे गर्दी पण भरपूर असते मुंबईला. त्यामुळे त्यांना एक ग्राउंड न घेता अनेक ग्राउंडचे ग्राउंड घ्यावे लागतं, अनेक ग्राउंडचे नियोजन करावं लागतात. त्या आता गेल्या वेळेससुद्धा तुम्ही बघितलेलं आहे की मुंबईला तीन ठिकाणी ग्राउंड चालू होते, नायगाव, कलिना, मरोळ या ठिकाणी. तर बघा तीन ठिकाणी ग्राउंड असून सुद्धा भरपूर असा वेळ मुंबईच्या ग्राउंडला लागला होता, कारण संख्या भरपूर असते. त्यामुळे ह्या वेळेस सुद्धा ग्राउंड मुंबईला जास्त असतील आणि त्यामुळे त्याचं नियोजन सुद्धा करायला त्यांना वेळ लागतो. तर मुंबईचे ग्राउंड हे नेमके कधीपासून सुरू होऊ शकतात? तर बघा बाकीचे जिल्ह्याचे जे ग्राउंड आहेत ते जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारी मध्ये नक्कीच चालू होऊ शकतात. त्यानंतर त्या मुंबईच्या ग्राउंडला नक्कीच एक महिना तरी बाकीच्या जिल्ह्यापेक्षा एक्स्ट्रा लागू शकतो, कारण बघा ग्राउंडची तयारी करण्यासाठी त्यांना वेळ लागेल. तर तिथं फेब्रुवारीमध्ये जर बाकीच्या जिल्ह्याचे ग्राउंड सुरू झाले तरी मुंबईचे ग्राउंड हे मार्चमध्ये सुरू होऊ शकतात. आता त्याच्यामध्ये बघा बाकी जिल्ह्याचे एखादी म बाकी जिल्ह्याचे जे ग्राउंड आहेत ते सुरू होऊन संपूसुद्धा शकतात, त्यानंतर मुंबईचं ग्राउंड सुरू होऊ शकतं. मग त्याच्यामध्ये बघा मार्चमध्ये जरी ग्राउंड सुरू झाले आणि तुम्ही जर जिल्हा पोलीसला फॉर्म भरला असाल तरीसुद्धा तुमचे ग्राउंड हे एप्रिल महिन्यामध्ये जाऊ शकतात. ह्याचं कारण काय, तर गेल्या वेळेस तुम्ही बघितलं की ड्रायव्हरचे जागा ड्रायव्हरचे जे ग्राउंड आहेत मित्रांनो ते अगोदर घेतलं गेलं आणि कारागृह, आणि तुम्ही जर कारागृह आणि चालकाला जर फॉर्म भरला असाल तर कारागृह आणि चालक हे अगोदर ग्राउंड त्यांचं येऊ शकतं, कारण जिल्हा पोलीसपेक्षा कारागृहाचे आणि चालकाच्या जागा कमी असतात, त्याच्यामुळे अगोदर ते घेऊन काढल्यानंतर जिल्हा पोलीसचे घेऊ शकतात. अशामुळे तुमचे ग्राउंड जर सुरुवात मार्चमध्ये होऊ शकते आणि जर मार्चमध्ये मुंबईच्या ग्राउंडची सुरुवात झाली तरी सुरुवातीला जिल्हा जिल्हा पोलीस न घेता ते चालकसुद्धा घेऊ शकतात, कारागृहसुद्धा घेऊ शकतात, जेणेकरून ते यांचं लवकर होऊ शकतं. त्यानंतर जिल्हा पोलीस घेऊ शकतात. तर तुम्ही जिल्हा पोलीसला असाल तर मार्चची एंडिंग किंवा एप्रिल महिना हा धरून चला.
तर बघा, तुम्हाला नेमका वेळ इथून किती भेटेल. तर आता आता आपलं तर डिसेंबर महिना आहे, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. आणि बघा मित्रांनो, तुम्ही जर तुमचं जर चालकाचं ग्राउंड असेल किंवा तुम्ही कारागृहाचे असाल, कारागृहाला फॉर्म भरला असेल तर तुम्हाला निदान साडेचार महिने भेटतील. कारण आत्ता आत्ता जर आपण धरलं तर हे पंधरा दिवस आणि मार्चमध्ये आपण पकडलं तर एक तुम्हाला चार महिने भेटू शकतात. आणि जर तुम्ही जिल्हा पोलीसचे असेल तर तुम्हाला साडेचार ते पाच महिने आतापासून भेटू शकतात हे मुंबईसाठी. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर मुंबईमध्ये तुम्ही जर फॉर्म भरला असाल, तुमचे ग्राउंड आणि वेळ पाहिजे असेल ग्राउंडसाठी तुम्हाला, तर नक्कीच मुंबईमध्ये तुम्हाला वेळ भेटू शकते. कारण आत्ता तुम्हाला एक पाच महिने तरी निदान तुम्हाला भेटू शकतं जिल्हा पोलीससाठी. तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये एक चांगली तयारी करण्यासाठी वेळ भेटू शकतो. तुमचे ग्राउंडमध्ये कमी मार्क येत असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच वेळ भेटू शकतो. बाकी जिल्हे छोटे असल्याबद्दल त्यांच्या तिथं जागा कमी असल्या असल्यामुळे तिथं लवकर ग्राउंड होण्याची शक्यता असते. जे मुंबईला फॉर्म भरपूर असतात त्याच्यामुळे मुंबईला फॉर्म जास्त आल्यामुळे जागा भरपूर आहेत, फॉर्म जास्त येतात, त्याच्यामुळे मुंबईचे ग्राउंड थोडं लेट होऊ शकतात. आणि शेवटीसुद्धा ग्राउंड एक दो दीड ते दोन महिनेसुद्धा चालू शकतात मित्रांनो. तर तुम्हाला भरपूर सारा मुंबईला टाईम भेटेल. आतापासून जर तुम्ही ग्राउंड केलात व्यवस्थित तर तुम्हाला मुंबईला खूप चांगला टायमिंग भेटेल, जेणेकरून तुम्ही तिथं एक चांगले मार्क घेऊ शकता मित्रांनो. जर ज्यांची तयारी अजून झाली नाही आणि ज्यांना वाटते की मला वेळ पाहिजे, अशा मुलांनी नक्कीच एक मुंबईला फॉर्म भरून तिथे एक एक संधी जी आहे तुम्ही तर तिथं त्या संधीचं सोनं नक्कीच करू शकता मित्रांनो. कारण तुम्हाला जर वेळ नसला, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये भरला तुम्ही, तुम्हाला कमी वेळ भेटू शकतो, तुम्हाला दोन अडीच महिने भेटू शकतात. पण मुंबईसाठी तुम्हाला पाच महिनेसुद्धा भेटू शकतात. साडेचार ते पाच महिन्याच्या दरम्यान तुमची जी प्रॅक्टिस आहे ते खूप चांगली होईल. आणि जर तुमचं ग्राउंड चांगलं असेल, लेखी चांगली असेल तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये भरू शकता. आणि बघा, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये भरल्यानंतर ग्राउंड झाल्याबरोबर लगेच मेरिट लागतं आणि लगेच लेखी तुमची घेतली जाते. तसं मुंबईला आत्तापासून तुम्ही लेखीची सुद्धा चांगली तयारी करू शकता, जेणेकरून बघा तुम्हाला फायनल मेरिटला चांगले मार्क येऊ शकतात. तुम्ही फायनल मेरिटमध्ये कटू नाही शकत, कारण तुमचं ग्राउंडला पण बसचा ग्राउंड पण तुमचं चांगलं असेल तर ग्राउंड झाल्यानंतर तुम्ही लेखीला बी बसू शकता आणि शेवटी तुम्ही तुमची पोस्ट काढू शकता मित्रांनो. तर बघा, तुम्हाला जर वाटत असेल कुणाला की तुमचं ग्राउंड व्यवस्थित नसेल तर नक्कीच तुम्ही मुंबईला फॉर्म भरू शकता आणि तुमचं ग्राउंड आणि लेखी चांगली करू शकता. तर आणि एक म्हणलं तर बघा, मुंबईसाठी जे जागा जास्त असल्या कारणाने तुम्हाला एक चान्ससुद्धा भेटतोय, चान्ससुद्धा भेटेल की तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय होण्यासाठी. आणि तिथून तुम्ही लेखी जर चांगली असेल तुमची आणि आत्तापासून तुम्ही जर लेखीला चांगला वेळ दिलात, ग्राउंड चांगलं केलात तर नक्कीच तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही तिथं कॉम्पिटिशन करू शकता. आता तुमचं सु सुरुवातीला ग्राउंड आहे आणि ग्राउंडकडं भरपूर लक्ष देणे खूप गरजेचं आहे, कारण ग्राउंड झाल्यानंतर तुम्ही लेखीला बसणार आहे. पण तुम्ही ग्राउंड करत करत लेखीला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, कारण आपणाला फक्त लेखीपर्यंत जाणं इतकाच आपला उद्देश नाही, तर आपणाला शेवटपर्यंत टिकणं हा आपला उद्देश आहे आणि एक पोस्ट काढणं हा एक उद्देश धरून तुम्ही जी तुमची तयारी आहे ते करा. फक्त मला लेखीसाठी क्वालिफाय व्हायचं आहे, फक्त मी ग्राउंडकडेच लक्ष देईन हे इतकंच आपल्याला नाही करायचं. तर ग्राउंड करायचं आहे मित्रांनो, आपल्याला ग्राउंडसाठी शंभर टक्के द्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला लेखीसुद्धा कशी वाढवता येईल, लेखीला कसा वेळ देता येईल ह्याच्याकडे सुद्धा बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.